आज ना मिस्टरांनी मटण आणलं होतं. मटण अर्धा किलो मटण आहे हे. तर मी छान असं सिम्पलच बनवते. तर इथे कांदा, आलं लसूणचा पेस्ट आणि कोथिंबीर कट करून घेतलं आहे आणि ना त्याच्या सगळं टाकून देते एक सोबतच. हे बघा, कोथिंबीर, कांदा आणि आलं लसूणचं पेस्ट टाकून दिलं आहे आणि त्याला ना छान असं थोड्या वेळ परतून घेणार आहे. तर इथे बघा, हळद पण मी सगळं एक सोबतच टाकून दिलं होतं. हळद पण टाकून दिली होती इथेच आणि मीठ पण टाकून दिलं आणि ना तेल पण टाकून दिलं होतं आणि छान असं बघा परतायला ठेवलं. छान असं छान थोड्या वेळ असं परतून घेणार आहे अगोदर. परतून झालं ना मग छान ते पूर्ण मटण असं छान मिक्स होऊन जाईल आणि तेलामध्ये ना छान असं परतून जाईल. आणि त्याच्यानंतर मग इथे मी टाकणार आहे पाणी. तर अर्धा किलो मटण होतं, मग मी माझा छोटाच तांब्या आहे तो एक तांब्या भरून असं पाणी टाकलं होतं आणि कुकर बंद करून घेते आणि 5 सीट्या काढून घेणार आहे इथे. तर इथे बघा, हे बघा, मी कुकर लावून घेते आता आणि 5 सीट्या काढणार आहे. इथे बघा, 5 सीट्या काढून घेतल्या आणि एकीकडे भात पण लावला होता आणि एकीकडे ना पीठ पण मळून घेतलं होतं आणि मसाल्याचं सामान पण रेडी केलं होतं. खोबरं किसून घेतलं होतं, आलं लसूण, कांदा आणि कोथिंबीर आणि भांडे पण आवरत होते.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा सगळी? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज सुट्टी आहे म्हणून मी बनवत आहे नॉनव्हेज. म्हणजे आज आहे आणलं आहे मिस्टरांनी मटण आणि मी मटण बनवत आहे. ऑलरेडी मी चॅनलवर एक दोनदा मटणची रेसिपी शेअर केलेली आहे म्हणून काही रेसिपी दाखवणार नाही, पण थोडं मी दाखवलं आहे. आणि बाहेर खूप जास्त पाऊस चालू आहे आणि खूप छान वाटतं आहे. पाऊस येतो ना तर खूपच छान वाटतं पावसामध्ये. छान असं मला तर घरात राहायला आवडतं, बाहेर जायला खूप आवडत नाही जास्त पावसामध्ये, कारण की बाहेर खूपच घाण असते म्हणून बाहेर तर नाही, पण घरात राहायला खूप आवडतं. आणि पाऊस येतो ना खूप छान वाटतं मला. तर पाऊस येतो आहे ना, तर चला मी दाखवते. भरपूर पाऊस आहे, काल 2 दिवस झाले खूप जास्त पाऊस आहे. आणि आली बघा ही, मी बोलायला लागली ना की ही लगेच येते. बघा काय बोलते, तिला हाऊस फ्लाय म्हणता. काय म्हणता? मम्मा हाऊस फ्लाय येते. मी दीदीच्या बुकमध्ये बघितली होती ना, ती हाऊस फ्लाय येते म्हणे घरात. पावसामध्ये ना खूप जास्त माशा येतात. तरी आता सगळं आवरून झालेलं आहे आणि त्या बघा काय करता, मी दाखवते तुम्हाला.
तर इथे बघा, मी बाहेरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला, किती छान वाटतंय ना. 2 दिवसापासून ना नॉनस्टॉप पाऊस येतो, या तिसरा दिवस आहे तरी खूप जास्त पाऊस आहे. आणि इथे बघा माझे झाडं किती छान असे ग्रीनिश ग्रीनिश दिसत आहे. पाऊस नसला ना धूळ वगैरे येते ना तर धूळ बसते पानावर, पण आता छान दिसते. आणि इथे बघा माझ्या मुली बसल्या आहे, कुठली तरी मूवी लावली होती त्यांनी साऊथची, ती बघत होते.
आणि ही बघा माझी लहानी, ती ना नुसती मस्ती करते. आणि ना इथे बघा माझ्या मुलीने तोरण बनवलं होतं. आपण पण लहान होतो तेव्हा नाही का शाळेमध्ये यायचे ते पुस्तकमध्ये बघून काहीतरी बनवायचं, तसंच तिने तोरण बनवलं होतं. छान वाटत होतं.
भाजायचं आहे, मसाला भाजून वगैरे घेते आणि भाजी करते. मिस्टर आज बाहेर गेले आहे, ते येतील लगेच, मग आम्ही पटापट जेवण करू. तर चला मग. आणि सुट्टी असली ना की बाहेरचे कामं जास्त असतात म्हणून आता. आणि संध्याकाळी काहीतरी स्पेशल आहे तर तिथे पण जायचं आहे. मी नक्कीच तुम्हाला घेऊन चालेल आणि दाखवेल की काय आहे ते, तिथे गेल्यावरच सांगेल तुम्हाला, आत्ताच सांगणार नाही आहे. तर चला, बहुतेक हा व्लॉग ना दोन पार्ट्समध्ये येऊ शकतो, तरी मी सांगते तुम्हाला, नाहीतर एक पार्टमध्ये पण टाकला तरी चालेल. मी टाकेल, नक्कीच टाकेल. पण मी संध्याकाळी कुठे जाणार आहे, पाऊस तर आहे, खूप जास्त लांब नाही जायचं आहे, जवळच जायचं आहे म्हणूनच जाणार आहे. लांब जायचं असलं असतं तर मी नव्हते गेली. तर चला मग दाखवते तुम्हाला मी आज काय काय करते.
तर बघा इथे छान असं मटण शिजलं आहे बघा. हे धूर येतोय ना म्हणून कॅमेऱ्यावर बसते. तर इथे बघा मटण छान असं शिजून गेले, मसाला पण भाजून झाला आहे माझा. आता मसाला दळून घेते. आणि बघा इथे मी मसाला टाकून दिला आहे कढईमध्ये, मसाला होतो. आणि इथे चपात्या पण बनवून झालेल्या आहे माझ्या. सगळं झालं आहे बनवून, फक्त भाजीच करायची. आणि एकीकडे थोडे थोडे भांडे पण धुत होते, म्हणजे भांडे जास्त जमायला नको, खूप जास्त पसारा होतो म्हणून मग पटापट आवरून घेते. आणि इथे बघा भाजी झालेली आहे. तर चला मग आता या जेवायला, भेटू मग संध्याकाळी. आणि इथे बघा संध्याकाळी मी छान आता अशी रेडी झालेली आहे. सिम्पलच रेडी झाली होती आणि ही साडी घातली होती बघा मी. तर कशी वाटत आहे मी?
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहेत सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि मी आता चालली आहे बारशाला. तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला मी. माझ्या चुलत बहिणीच्या मुलीच्या मुलीचा बारसा आहे. तर चला मग तुम्हाला पण घेऊन चालते. आणि मी अशी दिसते, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा.
आणि इथे बघा माझं पूर्ण लुक, मी अशी दिसत होती. सिम्पलच रेडी झाली होती. इथे जायचं होतं, म्हणजे बिल्डिंगमध्येच होतं, गार्डनच्या तिथे. आणि आम्ही सगळे खाली येऊन बसलो होतो. मी वाट बघत होती माझ्या सासूआईंची आणि देराणीची, ते पण येणार होते खाली. आणि मग आम्ही तिथे पोहोचलो. आणि ते बघा हर्षाली आणि तिची मुलगी आणि तिचे मिस्टर, तिच्याच मुलीचा बारसा आहे. आणि मग आम्ही येऊन पोचलो. तर बघा ती हर्षाली आहे, तिचे मिस्टर, तिची मोठी मुलगी आणि ती तिची लहान मुलगी, तिचाच बारसा आहे.
किती छान, किती क्यूट फॅमिली आहे ना. मस्त वाटत होतं. खूप छान रेडी झाली होती ती पण आणि छान दिसत होती. आणि सगळेच आले होते, आम्ही सगळे मिळून. आणि इथे ना फोटोशूट चालू होतं. आणि अशा टायमाला ना मुलांना खूप जास्त चिडचिड होते सगळं बघून. तर ना ती बघा किती छान दिसते. मी म्हटलं थोडंसं शूट करूया. आणि इथे बघा असं डेकोरेट केलं होतं छानपैकी. सगळे बसले होते आणि इथे आम्ही सगळे बसले होते. हे बघा, ही क्युटी हिचंच बारसं आहे. मस्त वाटतंय. आणि इथे मग आम्ही पण आलो फोटोशूट करायला. सगळ्यांसोबत फोटोशूट करत होते, मग आम्ही पण आलो इथे फोटोशूट करायला. तर बघा, मग आम्ही पण फोटोशूट करून घेतलं. मी तिच्या मम्मीसोबत पण मी म्हटलं ये आपण पण फोटोशूट करू. आणि हे माझ्या तिघं चिमण्यांनी पण तिच्यासोबत फोटोशूट केला. तर इथे त्यांचा पण फोटो काढून घेतला आहे. आणि ना मग त्याच्यानंतर मग नाव हे बघा, तिचं नाव आहे नियती. खूप छान नाव ठेवलं होतं त्यांनी. आणि इथे नेम खूप छान वाटत होतं. आणि ती बघा किती क्यूट दिसते. मस्त वाटत होतं, खूप छान वाटलं. खूपच दिवसांनी म्हणजे काहीतरी प्रोग्राम होता तिथं गेलो होतो आम्ही. छान वाटत होतं. आणि जेवण वगैरे पण ठेवलं होतं त्या ताईंनी. मस्त. इथे बघा आम्ही सगळे बसले होते. आणि इथे बघा माझी मुलगी जेवते. मग आता जेवायला आलो आम्ही सगळे. इथे तिघं जेवत होत्या. आणि आता आम्ही चाललो आहे जेवण घ्यायला. तर बघा जेवण पण खूप छान होतं. तर या मग जेवायला. आणि नंतर मग घरी आलो.
आलो आहे घरी, सगळं आवरतो. आता वाजले 9:30 झाले. जेवण वगैरे पण तिथेच होतं. जेवण वगैरे आम्ही करून आलो. तर चला मग, ब्लॉग आवडला असेल तर like, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बाय.